कोणता घेऊ बोल?
स्वतः हे वाले आम्ही घेतोय.
हा ऑरेंज आणि हा दे. मसाला मार्केट आहे पूर्ण.
आणि इथे लालबागच्या राजाची लाईन
सगळ्या प्रकारच्या मिरच्या वगैरे सगळं मिळते.
घेऊया हे? शंभर रुपयाला. ठीक आहे. हार बनवून झालाय. हे लटकनच बोलतात ना, तर हारला लटकन कसं लावणार आहे बघा. नमस्कार मंडळी, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे एका नवीन ब्लॉगमध्ये. सो आज आहे दिनांक एकोणतीस मार्च आणि उद्या तीस तारखेला आहे आपला चैत्र गुढीपाडवा, आपला मराठी नवीन वर्ष. तर आता आम्ही जात आहोत गुढीपाडव्याची शॉपिंग करायला, म्हणजे गुढीपाडव्याचे सामान घ्यायला, म्हणजे काय काय तयारी करणार आहोत. तर आज तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला मिळणार आहे की तुम्ही गुढीपाडव्यासाठी कुठून कुठून सामान घेऊ शकतात. तर आम्ही आज दोन तीन ठिकाणी जाणार आहोत, तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये ते बघायला भेटेल. आम्ही बरेच गोष्टी घेणार आहोत, त्यात खाण्याच्या पण गोष्टी आहेत, डेकोरेशनच्याही गोष्टी आहेत आणि रांगोळी वगैरे सुद्धा आहे. तर कुठून कुठून कोणत्या मार्केटमधून आम्ही काय घेणार आहोत तुम्हाला आज या ब्लॉगमध्ये बघायला मिळेल. आणि हा गाडी वगैरे साफ करून घेते आज. आणि आज आहे शनिवार, तर पहिलं आम्ही मारुतीला जाऊ, नारळ वगैरे फोडू आणि आमच्या दिवसाची सुरुवात करू. तर आता आलो आहे आम्ही मारुतीला, नारळ वगैरे फोडू आणि निघू. मारुतीला आलोय, बोला जय श्रीराम. तर आता मी पोहोचलो आहोत लालबागला मार्केटमध्ये. बघूया इथे काय मिळतं ते. थोड्याफार गोष्टी इथून घेणार आहोत आम्ही आणि इथून काय घेऊ ते पण तुम्हाला नक्की दाखवतो. सामान पिशवी आणली आहे मोठी आम्ही, जम्बो बॅग.
कोणता घेऊ बोल?
स्वतः हे वाले आम्ही घेतोय.
हा ऑरेंज आणि हा दे. आणि एक येल्लो पण दे.
अच्छा, हा लालबागच्या राजाचा तोच एंट्रन्स आहे ना? हो हा, इथेच गणपती बसतो बघा लालबागचा राजा. ते मंदिर आहे तिथे समोरच.
व्हाईट हवाय.
हो, व्हाईट आणि येल्लो आणि रेड घेतलं तरी चालेल, असं काय हे नाहीये.
मग मी अं, भगवा घेतलंय.
हम्म
अं, एक येल्लो घेते.
घे. आणि प्लेन वर
हे किती करू?
तीन द्याल का चार द्याल का दोनशे मध्ये म्हणा किंवा तीन द्याल का दोनशे.
एवढा एवढा कमाई नाही त्याच्यात, हे कॉमन आहे.
मार्केटच्या आतमध्ये तर आलोय आम्ही.
हे मसाले, हे पर्स, हो ते भांडीचं सामान आहे.
आणि काय घेतलं आपण? आर्टिफिशियल माळा घेतल्या. आणि नेहाची रोजची जागा आहे, येऊन आले इथे.
भांडीचं सामान इथे सगळ्या प्रकारचे भांडे.
आज के टूर गाईड. लालबागच्या राजाची लाईन इथूनच असते ना? आणि हो,
हा इथे आपला लालबागचा राजा बसतो.
मसाला मार्केट आहे पूर्ण.
आणि इथे लालबागच्या राजाची लाईन.
सगळ्या प्रकारच्या मिरच्या वगैरे सगळं मिळते, भाव पण घेतात.
तुला घेऊन येतो मग. एवढं घेतलं आम्ही सध्या लालबाग वरून फुलं आणि ते काय आम्ही रांगोळीचं घेतोय, चैत्रांगण वगैरे बघा. घेऊया हे? शंभर रुपयाला.
डबी दाखव.
काळा चौकीच्या बाजूलाच घेतोय आम्ही बस स्टॉपच्या.
मी काय बोलते, सफेद रांगोळी आहे कितीला आहे सफेद रांगोळी?
चैत्रांगण आहे.
असं आहे ना, हे बघ, असं टाकायचं.
ठीक आहे, चालेल. चल, द्या द्या द्या, एक द्या मला, डबी पण द्या.
ती काढली आहे दादा, उलटी आली आहे,
डबी कितीला?
हा,
हा हा
एवढंच दाखव.
सरळच टाकायची ना?
हा, नाही नाही, मी चुकीने घेतले.
हो, अशी येते.
चालेल,
वीस रुपये, वीस.
द्या द्या.
डबी कितीला?
वीस रुपये.
हे बरं आहे ना काढायला.
काय काय?
हे घे दादा.
हे बघ, हे वाला पण छान असतं.
नाही नाही, का ग?
हे नाही येते नी.
त्याने काढता नाही येणार. हे टिपक्यासाठी.
ठीक आहे, हे पाठव ना फोटो असेल तर.
टिपके घ्यायचे तुला.
हाताने काढ.
द्या ना, एक डबी द्या आणि एक सफेद रांगोळी पण द्या.
रांगोळीचं पण आम्ही आता लालबाग मार्केटवर ऑलमोस्ट घेतलंय.
दहावाली वीस.
हे गेलं आणि रांगोळीवाला पण घेतोय. आणि तुम्हाला साखरेची माळ सुद्धा इथे मिळेल, आम्ही जी आधी आजींकडून घेतली. किती वाजले? वन थर्टी सेवन झाले, अजून आम्ही इथेच आहोत. एवढे कलर घेतले, yellow, green, orange, purple, pink. घेतच चालले अजून. असं असं शॉपिंगला आल्यावर. सो आता लालबागवरून आमचं शॉपिंग करून झालंय. इथून आम्ही आर्टिफिशियल फुलं घेतली, साखरेची माळ घेतली, अजून काय घेतलं, रांगोळी, चैत्रांगण.
आणि चैत्रांगण घे.
आता दादर मार्केटला जाऊ, तिथून पण काही गोष्टी घेऊ, तुम्हाला ते ब्लॉग मध्ये कळेलच. ऊन खूप आहे म्हणून आम्ही प्रोटेक्शन केलंय. लालबागचा ब्रिज, तिथून लालबागचा राजा बाहेर पडतो. तेव्हा गणपतीमध्ये वेगळं दिसतं, आता बघा कसं दिसतंय. चला आता निघू आणि काहीतरी खाऊ थोडस. इथे पास्ता खूप छान मिळतो.
खाल्लंय मी लग्नामध्ये. एंगेजमेंट झाल्यानंतर आले.
हा पण तर आम्ही आलोय खायला लोअर परेलला, अय्यप्पा स्नॅक्स स्टॉल पाशी. तिने घेतलाय वडा. घेतलाय मग वडा कसा आहे?
तिकडचा वडा खूप छान होता.
हम्म मी पण घेतलाय. मला ना असा कुरकुरीत वडा आवडतो, ते डिप केलेला नाही आवडत. छान आहे.
मोनोरेल लोअर परेलच्या खालीच आहे. दादर मार्केटला आलोय, चाफा घेतला. शंभरला दहा फुलं, शंभरला वीस फुलं, सॉरी. तुम्ही ते गर्दी पाहू शकतात. आता तर संजय पण न्यायच्या फुलं आहेत, कुठून घेऊया. पन्नासला अर्धा किलो फुलं आहेत दादरपूर मार्केटमध्ये बघा. ठीक आहे, तू हार घरी बनवणार असेल तर फुलं घेतो मी इथूनच. हा, घरी हार बनवणार आहेस का? गाडीला पण होऊन जाईल. हम्म दोन खाली पडू नको
हा चालेल, बनव. मागून कोणतरी
नाही, और अलग से तू फुलं घेतली आहेत चाळीसला अर्धा किलो. आणि हार कितीला? ऐंशीला एक.
ऐंशी एक.
केवढी गर्दी आहे इथे. आंब्याच्या डाळी घेतो आम्ही, शं दहा रुपयाला एक आहे. दादरला एवढी भयानक गर्दी आहे ना की रस्त्यावर सुद्धा लोक एकमेकांना मारतायत, धक्का लागतोय म्हणून. मजा येते. पण हे पण एक शॉपिंग करणं फन असतं. हे बघा, मस्त शॉपिंग चालू आहे आपलं दादर मार्केट फुल पॅक. कितीला एक आहे? घेतलं ना, मग तिथूनच घेऊ.
आंब्याची चाळ दे तीन ला.
सगळी फुलं तुम्हाला मिळतील, आंब्याची झाडं मिळतील. बघ, पिशवी भरली आमची. दादरचं ना सगळ्यात जुनं हॉटेल आहे. इथे ना बटाटा वडा खूप छान मिळतो. श्रीखंडासाठी आम्ही इथून चक्का घेतला दादरला सामंत मधून. इथे ना दरवर्षी मिळतो. हाफ केजी चक्का घेतला, याचा घरी जाऊन श्रीखंड. आंबे घेऊया आपण यासाठी. आंब
खूप सारी आहेत का?
नाही नाही वांग आहे ते मोठावाला. शॉपिंग करून झाली आहे, आम्ही खूप एक्झॉस्ट झालो. दादरला प्रचंड गर्दी होती. ते बघा, बाकी गाडी भरली. आणि thanks Sneha, तुझ्या गाडीला हे सगळं आहे, त्याच्यामुळे गोष्टी व्यवस्थित झाल्या. तर त्या खूप घाण आहे, इथून निघूया आपण. ऑलमोस्ट अडीच हजाराची शॉपिंग केली असेल ना आपण. तर जेवढी पण फुलांची वगैरे शॉपिंग होती दादर फुल मार्केटला केली. चाळीस रुपयाला अर्धा किलो फुल मिळाले आणि लालबागला चाळीस रुपयाला पाव किलो फुलं होती. तो डिफरन्स आहे. आणि बाकी सगळं जे गुढीची साखर होती, बत्ताशाची माळ होती आणि अजून काय होतं, ब्लाऊज पीस होता जो आपण गुढीला लावणार, पैठणीचा लावणार आहे, तो आम्ही लालबागवरून घेतला. डेकोरेशनचं सगळं लालबागला घेतलं, फुलांचं दादरला घेतलं. चला आता लोणी पण आम्ही घेतलं, इथून निघूया.
फुलांचं.
आता एवढी जी फुलं घेतली आहेत ना गाडीवर, घरी जाऊन आम्ही याचा काहीतरी क्रिएटिव्ह बनवणार आहे. तुम्हाला घरी जाऊन दाखवतो. आता वाजले तीन पस्तीस, निघूया इथून. शॉपिंग वगैरे करून झाली, आता घरी आम्ही त्याचा हार बनवणार आहोत. जी फुलं आम्ही घेतली आहे पण गाडीची तयारी करतो, तर आम्ही गाडी वॉश करून घेतो, कारण की नवीन वर्ष आपला पाडवा आहे, गाडी पण एकदम चकाचक पाहिजे. आमच्या बिल्डिंग खालीच आम्ही एक टॅप आहे, तिथे मस्त गाडी धुवून घेतोय स्वच्छ करून. गाडी धुवून घरी जाऊन हार बनवू. सो आता दोन्ही गाड्या मस्त चकाचक वॉश झाल्या आणि उद्या शोभायात्रेला आपली बीच जाणार आहे. आणि आज ही गाडी आपण डेली वापरतो आणि आपण ऑफिसला जाते, तर काही काम असेल तर पहिले ॲक्टिवाचा यूज होतो, बाईकचा काही यूज होत नाही. म्हणून हिला पण छान धुतलं.
आता आम्ही घरी जातो आणि आता आम्हाला बनवायचा आहे हार आणि उद्याची तयारी पण करायची आहे. सो आता घरी जाऊया.
टाकायची
आता घरी आलोय आणि श्रीखंडाची तयारी चालली आहे बघा.
श्रीखंड आटून घेतलं, त्यात वेलची टाका.
वेलची टाकायची, ते केसर टाकूया आपण.
बदाम होते ना आपल्याकडे?
आहे मम्मी, खाली आहे.
टाकू केसर हे
हम्म, टाक, वरूनच टाका, लावू नको एवढ्यात, वरूनच टाक.
मम्मी, हे वेलची टाकू बघा.
बारीक झाली ना एकदम, अजून बारीक तर साखर घालायची थोडी.
म्हणजे मस्त पिवळासर कलर येलेला. आणि या तोपर्यंत वेलदोडे वगैरे कुटून घेते. मला मँगो श्रीखंड करायचं आहे, आता आपण मँगो पण घालूया.
हे सकाळी घालणार.
सो आता घरी आल्यावर आम्ही आता हार बनवायला घेतोय. एवढी सगळी फुलं आणलेली, ही मला वाटतं दोनशे रुपयाची आहेत ना ही. दोनशे रुपयाला किती घेतलेली आपण? दोन किलो, अर्धा किलो पन्नासला, हां बरोबर दोन किलो. आणि अजून एक्स्ट्रा पण घेतलेत बाई, खूपच फुलं झाली. आणि इथेही आंब्याचे डाळ साफ करून घेते. फुल तयारी चालली उद्याची. गुढीपाडवा आहे आपला मराठी न्यू इयर आहे, मराठी नूतन वर्ष आहे, तर सगळं व्यवस्थित पारंपरिक पद्धतीने झालं पाहिजे. आम्ही एक्स्ट्रा फुलं यासाठी घेतलीत की आम्हाला फुलांची थोडी रांगोळी देखील काढता येईल. तोपर्यंत आम्ही हे सगळं आवरून घेतो, ह्याचा हार बनवायला घेतो. आता जी फुलं होती त्याचा हार बनवते घरी बसून मस्त. सुई बघ एवढी मोठी त्याची, दाखव. हम्म.
दाबण आहे गोधडी शिवायची सुई आहे.
खूप मोठी फुलं जेवढी आम्ही आणली होती त्याचा आता हार बनवते ना. हे काय इथपर्यंत झालाय. त्याची निडल बघू कुठे, एवढी मोठी निडल घेतली आहे. घरच्या घरी हार.
सुनो दे रे, मला दिसत नाही नजरेने.
ठीक आहे.
नाही माहिती. हे दोन तसंच तसंच जा. मी काय केलं येड्या?
ई ई ई. काय?
सगळं मुस्कुट.
हार बनवून झालाय. ह्याला लटकनच बोलतात ना.
हम्म.
तर हारला लटकन कसं लावणार आहे बघा खाली. मस्त हार बनवला घरच्या घरी. झेंडूची पिवळी, केसरी, पांढरी आणि फुलं, आंब्याचं पान आणि हे गुलाब, सगळे हार बनवून झालेत. आता एक लास्ट आम्ही चाफ्याचा हार बनवतोय स्वामींसाठी आणि गजानन महाराजांसाठी. इथे बघा खूप भरपूर हार झालेत. Thank you Neha, खूप छान बनवलेस. तुझ्यामुळे मी पण हार पहिल्यांदा घरी असे बनवलेत, नाही तर दरवेळेस रेडीमेड आणतात. बायको आमची मस्त एकदम कलाकार आहे, छान घरी हार बनवले आणि मजा येते. असं आपला सण वगैरे असेल तर एकत्र बसून हार बनवला. तर हा ब्लॉग आपण एंड करूया आता. ट्रॅव्हलचे व्हिडिओज येत राहतात, घरातले आमच्या असेच होमली व्हिडिओज येत राहतील, ट्रॅव्हलचे व्हिडिओ येत राहतील, कुकिंगचे व्हिडिओ येत राहतील. तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि गुढीपाडवाचा ब्लॉग नेक्स्ट येणार आहे तो नक्की बघा. Till then bye bye.